समाजातील अन्यायाला वाचा फोडून वंचित आणि गरजूंना न्याय मिळवून देणाऱ्या पत्रकारांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलंय. सामाजिक प्रश्नांची चाड असणारे पत्रकारच खरे समाजदूत आहेत, असं प्रतिपादन माजी केंद्र प्रमुख साताप्पा साठे यांनी केलं. बोरवडे इथल्या विद्यालयात पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कागल तालुक्यातील बोरवडे इथल्या विद्यालयात पत्रकार दिन विविध उपक्रमांनी साजरा झाला. याप्रसंगी बी न्यूजचे प्रतिनिधी श्रीकांत जाधव यांच्यासह विविध News Channel आणि दैनिकांच्या प्रतिनिधींचा सत्कार विद्यालयाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी अन्नपूर्णा शुगरचे संचालक आनंदराव साठे, माजी उपसरपंच ज्ञानदेव फराकटे, मुख्याध्यापक AR Warke प्रमुख उपस्थित होते. यावेळी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवर आणि पत्रकारांच्या हस्ते करण्यात आलं. बिद्री परिसर पत्रकार संघाचे पत्रकार विजय पाटील, TM Sardesai, Prakash Karande, Dinkar Ghorpade, Shrikant Jadhav, Dattatray Warke, Ramesh Warke, Sunil Majgaonkar, Kiran Suryavanshi यांचा सत्कार करण्यात आला. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांनी नेहमीच सत्याची कास धरली आहे. समाजाच्या मागण्या शासन दरबारी मांडून त्यांच्या पूर्णत्वासाठी पाठलाग करणारे पत्रकार हे दुवा म्हणून काम करतात. समाजसेवेचे हे व्रत पत्रकारांनी कायमपणे जोपासल्याची भावना यावेळी पत्रकारांनी मनोगतातून व्यक्त केली. कार्यक्रमाला ED Ghorpade, SD Bachate, Geeta Balugade, Reshma Devardekar, Radhika Shinde, Shubhangi Bhandigare, Rekha Mhangore, Shridhar Kamble, Krishnath Sathe, Vilas Kamble, Mansingh Jathar यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.